नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSD academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती आज झालेला paper all shift question solve करणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पहिला, कलम 158नुसार राज्यपालांचे वेतन कोण ठरवते? कलम 158नुसार राज्यपालांचे वेतन कोण ठरवते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, संसद. प्रश्न क्रमांक दुसरा, राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये राज्यपाल पदाची शपथ व प्रतिज्ञा दिलेली आहे? राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये राज्यपाल पदाची शपथ व प्रतिज्ञा दिलेली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 159. प्रश्न क्रमांक तिसरा, संविधान सभेमध्ये खालीलपैकी किती सदस्य संख्या होती? संविधान सभेमध्ये खालीलपैकी किती सदस्य संख्या होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 389. प्रश्न क्रमांक चौथा, संविधान सभेची पहिली बैठक कधी पार पडली? संविधान सभेची पहिली बैठक कधी पार पडली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 9 डिसेंबर सन 1946. प्रश्न क्रमांक पाचवा, मसुदा समितीची स्थापना केव्हा झाली? मसुदा समितीची स्थापना केव्हा झाली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 29 ऑगस्ट सन 1946. प्रश्न क्रमांक सहावा, भारताची घटना संमत झाली तेव्हा त्यात किती कलमे होती? भारताची घटना संमत झाली तेव्हा त्यात किती कलमे होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 395. प्रश्न क्रमांक सातवा, भारताच्या मूळ घटनेमध्ये एकूण किती भाग होते? भारताच्या मूळ घटनेमध्ये एकूण किती भाग होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 22. प्रश्न क्रमांक आठवा, घटना समितीसाठी निवडणूक झाली तेव्हा किती महिला निवडून आल्या होत्या? घटना समितीसाठी निवडणूक झाली तेव्हा किती महिला खालीलपैकी निवडून आल्या होत्या? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 15. प्रश्न क्रमांक नववा, राष्ट्रपतींना कोणत्या कलमांतर्गत अध्यादेश जाहीर करण्याचा अधिकार आहे? राष्ट्रपतींना कोणत्या कलमांतर्गत अध्यादेश जाहीर करण्याचा अधिकार आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 123. प्रश्न क्रमांक दहावा, राष्ट्रपतींना क्षमादानाचे अधिकार कोणत्या कलमांतर्गत प्राप्त आहे? राष्ट्रपतींना क्षमादानाचे अधिकार कोणत्या कलमांतर्गत प्राप्त आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, 72.
प्रश्न क्रमांक 11वा, राष्ट्रपती खालीलपैकी कोणते विधेयक संसदेकडे पुनर्विचार अर्थ पाठवू शकतात? राष्ट्रपती खालीलपैकी कोणते विधेयक संसदेकडे पुनर्विचार अर्थ पाठवू शकतात? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो सामान्य विधेयक. प्रश्न क्रमांक 12वा, भारताचे राष्ट्रपती पद हे कोणत्या कलमामध्ये दिलेले आहे? भारताचे राष्ट्रपती पद हे खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये दिलेले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 52. प्रश्न क्रमांक 13वा, मुंबई उच्च न्यायालयाची खालीलपैकी स्थापना कधी झाली होती? मुंबई उच्च न्यायालयाची खालीलपैकी स्थापना कधी झाली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन 1862. प्रश्न क्रमांक 14वा, खालीलपैकी कुठे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? खालीलपैकी कुठे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो नाशिक. प्रश्न क्रमांक 15वा, कोणत्या कलमानुसार राज्यपाल क्षमादान करण्याचा अधिकार आहे? कोणत्या कलमानुसार राज्यपाल क्षमादान करण्याचा खालीलपैकी अधिकार आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 161. प्रश्न क्रमांक 16वा, राज्यपाल घटनेच्या कोणत्या कलमानुसार अध्यादेश काढू शकतात? राज्यपाल घटनेच्या कोणत्या कलमानुसार अध्यादेश काढू शकतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 213. प्रश्न क्रमांक 17वा, राज्यपाल खालीलपैकी कोणाची नेमणूक करत नाही? राज्यपाल खालीलपैकी कोणाची नेमणूक करत नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. प्रश्न क्रमांक 18वा, भारतीय राज्यघटनेमध्ये राज्यपाल पदांचा समावेश कोणत्या भागामध्ये केलेला आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये राज्यपाल पदांचा समावेश कोणत्या भागामध्ये केलेला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 6. क्रमांक 19वा, प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल अशी तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात केलेली आहे? प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल अशी तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात केलेली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 153. प्रश्न क्रमांक 20वा, घटनेतील कोणत्या कलमानुसार राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपती करून केली जाते? घटनेतील कोणत्या कलमानुसार राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपती करून केली जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 155. प्रश्न क्रमांक 21वा, कलम 155 नुसार राज्यपालांची नेमणूक कोण करते? कलम 155 नुसार राज्यपालांची नेमणूक कोण करते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती.
प्रश्न क्रमांक 22वा, राज्यपाल पदासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावी लागतात? राज्यपाल पदासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावी लागतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 35 वर्ष. प्रश्न क्रमांक 23वा, राष्ट्रपती पदाची निवडणूक लढणाऱ्या व्यक्तीस वयाची किती वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे? राष्ट्रपती पदाची निवडणूक लढणाऱ्या व्यक्तीस वयाची किती वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 35 वर्ष. प्रश्न क्रमांक 24वा, आतापर्यंत बिनविरोध म्हणून निवडून आलेले एकमेव राष्ट्रपती कोण आहेत? आतापर्यंत बिनविरोध म्हणून निवडून आलेले एकमेव राष्ट्रपती कोण आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नीलम संजीव रेड्डी. प्रश्न क्रमांक 25वा, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती कलमे आहेत? भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी एकूण किती कलमे आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 448. प्रश्न क्रमांक 26वा, भारताचा उपराष्ट्रपती यांचा संबंधित कोणता आहे? भारताचा उपराष्ट्रपती यांचा संबंधित कोणता आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कलम 63. प्रश्न क्रमांक 28वा, कोणत्या देशाने अलीकडेच युक्रेन पुनर्रचना परिषद आयोजित केली होती? कोणत्या देशाने अलीकडेच युक्रेन पुनर्रचना परिषद आयोजित केली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो जपान. प्रश्न क्रमांक 29वा, पारसा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पारसा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अकोला. प्रश्न क्रमांक 30वा, खालीलपैकी कोणता औष्णिक ऊर्जा प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे? खालीलपैकी कोणता औष्णिक ऊर्जा प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो उरण. प्रश्न क्रमांक 31वा, भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गोवा. प्रश्न क्रमांक 32वा, महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 890. प्रश्न क्रमांक 33वा, महाराष्ट्रातील शहरी भागाचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? महाराष्ट्रातील शहरी भागाचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 899.
प्रश्न क्रमांक 34वा, भिलाई स्टील हा प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? भिलाई स्टील हा प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो छत्तीसगड. प्रश्न क्रमांक 35वा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न क्रमांक 36वा, कोकण गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखतात? कोकण गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अप्पासाहेब पटवर्धन. प्रश्न क्रमांक 37वा, कलम डॅडॅसनुसार राष्ट्रपती हा तिन्ही संरक्षण दलांचा प्रमुख असतो. कलम डॅडॅसनुसार राष्ट्रपती हा तिन्ही संरक्षण दलांचा प्रमुख असतो. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 53. प्रश्न क्रमांक 38वा, भारतातील साक्षरतेबाबत सर्वात अग्रेसर असणारे राज्य कोणते? भारतातील साक्षरतेबाबत सर्वात अग्रेसर असणारे राज्य कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो केरळ. प्रश्न क्रमांक 39वा, साबरमती हा प्रकल्प कोणत्या खालीलपैकी राज्यामध्ये आहे? साबरमती हा प्रकल्प कोणत्या खालीलपैकी राज्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गुजरात. प्रश्न क्रमांक 40वा, भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो NH 44.